पावसाळा येऊन ठेपला असला तरी महापालिकेने अद्यापही सुकलेले झाडे कापले नसल्यानं दुर्घटना होऊन जीवितहानी होण्याची शक्यता असल्यानं डोंबिवली MIDC परिसरातील नागरिक जीव मुठीत धरून रस्त्यावरून ये जा करत आहेत. अनेक वेळा सांगूनही पालिका दुर्लक्ष करत असल्यानं गेल्या वर्षी देखील अपघाताची माहिती येथील स्थानिक रहिवाशांना दिली आहे. सुकलेले झाडं रस्त्यावर जाणाऱ्या गाड्यांवर पडले तर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होण्याची शक्यता उद्भवत असते. तसेच एखाद्या वाहनाचे नुकसानही होऊ शकते. इतकेच नव्हे तर जीवितहानी देखील होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महापालिकेने डोंबिवली परिसरातील सुकलेली झाडे तोडावी, त्या जागी आम्ही पुन्हा नवीन झाडे लावू अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
डोंबिवलीतला MIDC परिसर आहे, DNCB बँकचं मुख्य कार्यालय इथे जवळ आहे आणि ह्या रोडवर कमसे कम 5 ते 6 अशी सुकलेली झाडं आहेत आणि ती कधीही पडू शकतात. त्यामुळे इथे ट्रॅफिक पण आहे, त्यामुळे जीवितहानी आणि काही होऊ शकतं उद्या, धोकादायक आहेत आणि पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे सोसाट्याच्या वाऱ्याने पडलं एखाद्या वाहनावर किंवा मनुष्यावर तर तो धोका उत्पन्न होऊ शकतो. म्हणून आम्ही कॉर्पोरेशनला विनंती करतोय की ही झाडं लवकरात लवकर तोडावी.
ही जर झाडे आत्ता काढली नाहीत तर पावसाळ्यात जीवितहानी नक्कीच होईल ती. आणि ही झाडे काढल्यानंतर आम्ही त्या जागी परत वृक्षारोपण करू.
किती झाडं हे आहेत आणि काय जीवाला धोका वाटतो?
नाही, इथे जवळजवळ 5 झाडे आहेत. 5 झाडांचे गाडीवर पडू शकतात, म्हणजे एखाद्या संपत्तीचे नुकसान होऊ शकते, गाड्यांचे नुकसान होऊ शकते, माणसांची पण माणसांना पण त्रास होईल त्याचा.
काय तुमची मागणी आहे?
आम्ही म्हणतो की प्रशासनाने पटकन काढून घ्यावीत आणि क्लिअर करावं इकडे तिथे, जेणेकरून आम्ही तिथे परत दुसरं वृक्षारोपण करू शकतो.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस. इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस.
कृष्णा मेंस, हमसे सस्ता कोई ना बेचे। दूल्हे राजा की पसंद कृष्णा मेंस।
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस.
हमारे यहाँ कोट पैंट, कुर्ता पैजामा, जैकेट, शेरवानी, शर्ट, जीन्स सब कुछ एक ही छत के नीचे।
इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस.
कोट पैंट 3050 से लेकर 20,000 तक, कुर्ता पैजामा 500 से लेकर 2000 तक।
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस.
हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, जागनाथ रोड, गांधी बाग, नागपुर।
इंडियन हो या इंडो वेस्टर्न.